आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आता नगरमधील राजकारण तापू लागले. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीस साठी भाजपचे खासदार सुजय विखेंविरोधात नेवासाचे आमदार शंकरराव गडाख हे मैदानात उतरणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. गडाख यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यासाठी ठाकरे गट सुद्धा आता आग्रही झालाय. मात्र नगरमध्ये विखेंविरुद्ध गडाख हा काही आजचा विषय नाही, तर याला एकोणीसशे एक्क्याण्णव पासूनचा संघर्ष आहे. तर एकोणीसशे एक्क्याण्णवची नगर लोकसभा निवडणूक ही चांगलीच गाजली होती आणि ही निवडणूक गाजण्यामागचं नक्की कारण काय आहे आणि या निवडणुकीदरम्यान काय काय घडलं होतं तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नगरचे विद्यमान खासदार सुजय विखेंचे आजोबा बाळासाहेब विखे आणि शंकरराव गडाख यांचे वडील यशवंतराव गडाख यांच्यात एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभेसाठी लढत झाली होती. त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री होते शरद पवार. तेव्हा पवार आणि बाळासाहेब विखेंमध्ये तीव्र राजकीय संघर्ष घडला होता आणि त्यामुळेच ही निवडणूक थेट न्यायालयातही गाजली होती आणि ही निवडणूक न्यायालयात गाजल्यामुळे देशाला आदर्श आचारसंहिता मिळाली होती. काँग्रेसचे बाळासाहेब विखे हे कोपरगाव लोकसभा मतदारसंघातून खासदार होते. मात्र एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने त्यांचं तिकीट कापलं आणि या मागचं कारण होतं ते म्हणजे विखे यांनी तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांच्या विरुद्ध केलेलं बंड. यामुळे काँग्रेसने कोपरगावमधून शंकरराव काळे तर अहमदनगर दक्षिणमधून यशवंतराव गडाखांना मैदानात उतरवलं. तर विखे यांनी थेट आपला मोर्चा दक्षिणेकडे वळवला आणि नगरमधून ते अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरले. तेव्हा मुख्यमंत्री असलेल्या शरद पवारांना बाळासाहेब विखे यांना पराभूत करण्याची थेट जबाबदारी देण्यात आली होती. या लोकसभा निवडणुकीसाठी विखे यांचं निवडणूक चिन्ह होतं सायकल. तेव्हा गडाख आणि विखे यांच्यामध्ये अटीतटीची लढत झाली. या निवडणुकीत बाळासाहेब विखे हे अकरा हजार मतांनी पराभूत झाले. गडाखांना दोन लाख एकोणऐंशी हजार पाचशे वीस मतं मिळाली होती, तर विखे यांना दोन लाख सदुसष्ट हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी इतकी मतं मिळाली होती. आणि या निवडणुकीत विखे जरी पराभूत झाले असले तरीही त्यांचा राजकीय संघर्ष मात्र इथंच संपला नव्हता. तेव्हा विखेंची न्यायालयीन लढाई सुरू झाली ती विखेंनी शरद पवार आणि गडाखांविरोधात मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात खटला दाखल केल्यावर गडाख आणि पवार या दोघांनीही माझं चारित्र्य हनन केले, तर गडाख यांनी भ्रष्ट मार्गाचा अवलंब केलाय, त्यामुळे त्यांची लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्न अंतर्गत निवड रद्द करावी आणि मला विजयी घोषित करावं अशी मागणी विखेंनी न्यायालयात केली होती. यासाठीचे काही पुरावे सुद्धा विखेंनी न्यायालयात सादर केले होते. त्यात पवार आणि गडाखांचे सभांमध्ये केलेल्या भाषणाचे पुरावे देण्यात आले होते. तर गडाखांचे असे आरोप होते की विखे यांचं निवडणुकीचं बजेट हे तीन कोटींचे, विखेंनी जनता दलाचे उमेदवार आणि माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे यांना वीस लाख रुपये दिलेत.
त्यामुळे कोळसे यांनी नगरमधून माघार घेतली आणि बीडमधून उमेदवारी घेतली असा आरोप गडाखांनी केला होता. तर विखे पाटलांनी पाच हजार सायकलींचं वाटप केलंय, मतदारांना साडी धोतर इतकंच नाही तर दारूचंही वाटप केलंय आणि त्यांचे पैसे घ्या, मतदान मात्र काँग्रेसला करा असा आरोपही गडाख यांनी त्यांच्या भाषणांमध्ये श्रीगोंद्यातील सभेत केला होता. आणि या सगळ्यांचा दाखला विखेंनी आरोप स्वरूपात न्यायालयात सादर केला होता. तर या प्रकरणाबाबत खंडपीठात दोन वर्ष सुनावणी सुरू होती. न्यायालयाने लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार गडाखांनी भ्रष्ट मार्गाचा अवलंब केल्याचा ठपका ठेवत त्यांची निवड रद्द ठरवली आणि विखेंना विजयी घोषित केलं. तर गडाखांना सहा वर्ष निवडणूक लढवण्यास न्यायालयाकडून बंदी सुद्धा घालण्यात आली. शिवाय शरद पवारांवर सुद्धा कोर्टाने ताशेरे ओढले. पुढे या निकालाविरोधात गडाखांनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं. लोकप्रतिनिधी कायद्यानुसार काढण्यात आलेल्या नोटीसीला शरद पवारांनी सुद्धा सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये या प्रकरणाचा निकाल लागला. त्यात गडाखांची निवड रद्द करण्याचा निर्णय कायम राहिला, मात्र विखेंना विजयी करण्याचा निर्णय हा सुप्रीम कोर्टाने रद्द ठरवला. तर शरद पवारांना बजावलेली नोटीस सुद्धा रद्द करण्यात आली. या खटल्यानंतर निवडणूक आयोगाने आचारसंहिता ही कडक केली होती आणि त्यामुळेच ही निवडणूक देशभर गाजली. बाळासाहेब विखेंचे नातू सुजय विखेंच्या विरोधात शरद पवारांनी मागच्या निवडणुकीत यशवंतराव गडाखांचा मुलगा प्रशांत गडाखांना लोकसभेसाठी विचारणा केली होती. मात्र प्रशांत गडाखांनी यावेळेस नकार दिला होता. आता शंकरराव गडाखांचं नाव ठाकरे गटाकडून सुद्धा समोर येते. त्यामुळे पुन्हा एकदा नगरमध्ये विखे विरुद्ध गडाख हा संघर्ष नगरच्या राजकारणात पाहायला मिळेल अशी चर्चा सुरू आहे. याबाबत नगरचे ज्येष्ठ पत्रकार बाघा वरखडे म्हणतात की गडाखांचा जनसंपर्क हा दक्षिणेत जास्त आहे. घुले राजळे हे राजकीय कुटुंब त्यांचे नातेवाईक आहेत, तर त्यांचीही मदत निवडणुकीसाठी होऊ शकते. तसंच ठाकरे गटाची शिवसेना ही सुद्धा मोठी ताकद आहे, त्यामुळे अशी मागणी पुढे येत असावी. शिर्डी नगर या लोकसभेच्या जागा महाविकास आघाडीतील तीन पक्षांपैकी कुणाकडे जातात हा आता महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे नगर लोकसभेची लढत कशी होईल हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. तर तुम्हाला याबाबत काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंटद्वारे नक्की कळवा. तसंच यांसारख्या राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.